तर ही आहे मित्रांनो देवी हसोलची यात्रा. हे बघा, खूप मो मोठी असते यात्रा आणि दुकानं पण भरपूर आहेत. हे बघा. तर मित्रांनो हे बघा, हे आहे कातळ शिल्प आणि इकडं पण कातळ शिल्पच आहे बघा. हे देवी असोल यात्रेला इथे येऊन देवी म्हणजेच पालखी येते इथे. आणि ही आहे देवी असोलची यात्रा आणि हे सर्व दुकाने. तर हे बघा मित्रांनो, इकडे आहेत आईस्क्रीमची दुकानं, इकडं खुर्च्या टेबल प्लास्टिकचे, इकडे आईस्क्रीमची दुकान आहेत. तर खूप मोठी यात्रा असते आमच्या इकडची देवी असोल यात्रा. तर मित्रांनो अशा प्रकारे दुकानं आहेत. खूप लाईट असल्याने आहे ना फोकस ॲडजस्ट होत नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो ही एक लाईन, अशा सहा लाईनी असतात या यात्रेमध्ये. म्हणजेच दुकानं जवळजवळ पंच्याहत्तर ऐंशीच्या आसपास दुकानं असतात दरवर्षी ते पण. आणि आता वाजले आहेत साडेसात, म्हणून जास्त लोक दिसत नाहीत, म्हणून तुम्हाला आलो आहे दाखवायला, नाहीतर एवढी गर्दी असते ना. तर अशी खेळण्यांची नाही दुकानच भरपूर आणि खूपच गर्दी असते, आता नाही आहे. तर हा आपला वीर म्हात्रे आणि त्याचा भाऊ हा आलेला आहे. तर निघाला वगैरे? ओके. तर हे बघा, हे अशी दुकान आहेत आपल्या इकडे, पूर्ण कपड्यांची दुकानं सकट, म्हणजे थोडक्यात बाजारच इथे भरतो. आणि मित्रांनो सांगायचं झालं तर ही दोन दिवस यात्रा असते, म्हणजे आज संध्याकाळी भरेल ती उद्या संध्याकाळपर्यंत.
वो मेरा टोपी का दुकान है भाई, अच्छे से निकाल लेना। हाँ, वो देख सामने, हाँ बड़ा दुकान लगाया हूँ।
चालेल चालेल, आ जाओ तुम भी आ जाओ उधर. Okay okay. तर ते म्हणते तुम्ही यूट्यूबवर आहात ना, तुम्ही आमच्या टोपीच्या दुकानाचा व्हिडिओ करा. तर हे आहे खाजा, हे सर्व प्रसाद आहेत. तर कुणी कुणी ख आवडीने खातो आणि यातलं काय आवडीने खाता, खाजा खाता की लाडू खाता ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा इकडं तयार म्हणजेच रेडीमेड नव तयार करून जिलेबी भेटत आहे. तर अशी इकडे दुकान आहेत, इकडे डब्बे, टेबल, इकडे कपड्यांचे. आणि हे बघा हे त्यांचं दुकान आहे, टोपींचं दुकान, जे आता बोलले ते आपल्याला, तर हे त्यांचं टोपीचं दुकान आहे. हे बघा विविध प्रकारच्या टोप्या.
ती एक टेडी बिअर फक्त शंभर रुपयात खरेदी करा.
तर मित्रांनो हे बघा, इकडं लहान मुलांना खेळण्यासाठी इथे जम्पिंग चालू आहे. इथे म्हणजे इथं कोणी कोणी जम्प केले आहे यामध्ये त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. इकडं हे फुग्यातनं वरवर जात आहेत, काय माहिती नाही. आणि हे पोरं, अरे उड्या मारा, हा वा वा हा. तर कॅमेरा बघून पोरं उत्साही. अरे तर अशी मजा कोणी कोणी केली आहे ते कमेंट करून नक्की सांगा. शाबास शाबास, ऑल the best भाई, शाबास. तर हे बघा इकडं लहान मुलं खेळतात. हा हा हो, हे तो बाबू हा बघ. तर अशी मजा आहे मित्रांनो इकडे. तर हे आहे मित्रांनो कार ड्रायव्हिंग. <laughs> तर लहान मुलं खेळताय. आणि इकडं टू व्हीलर, इकडे समोर वरती त्याला काय बोलतात काय माहिती, पण खेळण्यासाठी यार पोरं जात आहेत. आणि इकडं आहे ना मित्रांनो, हे बघा, हे जिंकायला आहे ना खरोखर एक वर्ल्ड चॅम्पियनशिप पेक्षा मोठी ही स्पर्धा असते का, इथं कोण जिंकत नाही याच्यामध्ये.
कुठल्या टीव्हीला येणार?
तर मित्रांनो हे बघा, हे या काकांचं नाव आहे. काका नाव काय तुमचं?
दीपक कांबळे, कराडवरून आलोय.
दीपक कांबळे. कुठून? कराड.
कराड
कराडवरून आले आहेत आपल्या देवी हसोल यात्रेला.
एकशे ऐंशी किलोमीटर आलेलो आहे.
एकशे ऐंशी किलोमीटर ना, तर खूप लांबून आले ते. हे त्यांचं दुकान आहे. चला
ते मला टाकून द्या की माझ्या मोबाईल.
हा द्या, हा चॅनलचं नाव.
मला काय काय बाबा.
तर इकडे मित्रांनो श्री आर्यादुर्गा मंदिर आहे इकडे समोर. हे बघा इकडं आर्यादुर्गा मंदिर. तर हे बघा हे मित्रांनो आर्यादुर्गा मंदिर. हे आहे. तर हे बघा हे आहे मित्रांनो आर्यादुर्गा यात्रा आणि ही शेवटची लाईन म्हणजे तो रोडवरती इकडून अशा सहा लाईनी तिकडे आहेत, म्हणजे भरपूर मोठी यात्रा असते इकडे. आणि हे आर्यादुर्गा मंदिर आताच आपण बघितलं. तर आता लोक यायला लागले आहेत. आणि हे आहे सर्वात मोठं हॉटेल आहे यात्रेमधलं. तर मित्रांनो एवढी आहे मोठी यात्रा आणि आपलं दुकान म्हणजे तन्मयच्या म्हणजे तन्मयचंच दुकान इकडं आहे. तर त्याला बघूया. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण डबल इथं आलोत, म्हणजे आपलं इथे दुकान आहे. हे बघा तन्मयचे पप्पा म्हणजेच आप्पा आणि हा तन्मय. तर असं आपलं दुकान आहे. तर मित्रांनो वाजलेत पावणे बारा आणि गर्दी खूप झाली आहे. मगाशी गर्दी नव्हती तेव्हा पूर्ण एकदम क्लिअर होतं, आता भरपूर माणसं आली. तर आई आणि मावशी भेटलेली आहे यात्रेमध्ये, पारस पण आलाय. तर आई आणि यात्रा म्हणजे बहिणी बहिणी आता यात्रा फिरतात, तर चला बघूया. हे बघ. तर हे बघा मित्रांनो भरपूर माणसं आलेली आहेत. हा बघ मग. तर आलोय साखळ्या बघा.
चल चल, हे बघ पुढं कातळ शिल्प, इकडनं चाल, इकडनं इकडनं, त्याच्यावरनं नाही चालायचं. हा चल. तर हे आहे मित्रांनो कातळ शिल्प. तर तर काका मावशी आहेत, आई आणि मी, तर असे यात्रा फिरतोय. तर मित्रांनो इकडे आहे ना नवदुर्गा देवीची पालखी येते, तर तीच बघण्यासाठी इथं लोक थांबले आहेत.
धावपळीतनं फोटो काय कॅप्चर होत, पण माणसाचा असा इकडे तिकडे मान होत. तर मित्रांनो, सकाळच्या वाजले आहेत पाच आणि सर्व लोक गेले आहेत घरी आणि दुकानदार फक्त झोपलेले आहेत, जसं आम्ही तर असे झोपलेलो आहोत. आणि आता सात साडेसात वाजता दुकानं सर्व चालू होती.